राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे आजचे म्हणजे दिनांक 13 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही मार्केटमध्ये थोडीशी सुधारणा आहे. तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 33,750 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2051 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 15,000 क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2052 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 5000 क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1552 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1837 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते 600 क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1370 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1451 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 88 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1711 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2301 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 454 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2320 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 177 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 911 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1210 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 970 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 1420 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकला. तर जास्तीत जास्त 1851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 980 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1398 रुपये क्विंटलपर्यंत विकली. मनमाड येथे सरासरी उन्हाळी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1805 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी उन्हाळी कांदा 1525 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1955 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 350 रुपयापासून 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 300 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.